परळी आणि बऱ्याच भागातले कार्यकर्ते, खरं तर आम्ही ऐनवेळी सांगितलं नाही तर मग जिल्ह्याभरातून कार्यकर्ते आले असतील. एकच हे होतं की बाबा सगळे आदरणीय पवार साहेबांबरोबर पक्ष स्थापनेपासून काम करणारे निष्ठावंत कार्यकर्ते या ठिकाणी आले होते आणि या सगळ्यांची भावना अशी आहे की येणाऱ्या लोकसभेला या बीड लोकसभा मतदारसंघातून निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी, हीच या सगळ्यांची भावना आहे आणि ती आम्ही पक्षाला पोहोचवण्याचा या माध्यमातून प्रयत्न करतोय हे सगळे. आणि या त्यांचं त्यांचं ऐकून त्यांचं हे करून ह्या आजचं जे काही चर्चा झाली, त्याचे जे काही दोन ठराव झाले ते सर्व आम्ही पक्षाकडे पोचू.
काय ठराव झाला बैठकीमध्ये?
याच्यामध्ये दोन ठराव करण्यात आले. एक की बीड लोकसभा मतदारसंघ हा आदरणीय पवार साहेबांना मानणारा लोकसभा मतदारसंघ आहे, हा जिल्हा आहे, ह्या स- जिल्ह्याने सातत्यानं पवार साहेबांना साथ दिलेली आहे आणि सध्या ज- पक्ष फुटीनंतर या जिल्ह्यातले चारपैकी तीन आमदार पक्ष सोडून गेले आणि बरेच पदाधिकारी गेले. अशा परिस्थितीमध्ये पक्षाची लढाई जी आहे ती फक्त भाजपबरोबर नाही तर पक्षातून पळून गेलेल्या काही लोकांबरोबर पण आहे. अशा प्रकारे ही निष्ठेची लढाई आहे आणि पक्ष सगळ्या ठिकाणी सभा एकनिष्ठतेची आणि एकनिष्ठतेचे कार्यक्रम करत आहे. त्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातून देखील एकनिष्ठ कार्यकर्त्यालाच पवार साहेबांनी उमेदवारी द्यावी ही हा एक ठराव करण्यात आला. आणि दुसरा ठराव अंबाजोगाई आणि केज मतदारसंघात आत्ताच संघटनात्मक नियुक्त्या झालेल्या आहेत, त्या नियुक्त्यांमध्ये त्यांचा कालावधी संपेपर्यंत कुठलाही बदल करण्यात येऊ नये असे दोन ठराव या ठिकाणी मांडण्यात आले.
एकंदरीत बीड लोकसभेचा उमेदवार डिक्लेअर झालेला नाही आणि डिक्लेअर नसताना सहविचारी बैठक घेऊन निष्ठावंतांची असं या ठिकाणी सांगण्यात आलं.
नसीम अहमद बागवान यांचं जिल्हा संघटक, महिला जिल्हा संघटक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात येत आहे.
नेमकं म्हणजे उमेदवार
नाही, हे एक पक्षांतर्गत लोकशाहीचा भाग आहे की पक्षातले सगळे कार्यकर्ते म्हणून एखादी त्यांची, कारण सगळेच कार्यकर्ते काही जाऊ शकत नसतात, आपलं मत मांडू शकत नसतात, परंतु सगळ्या कार्यकर्त्यांचा काय विचार आहे तो विचार घेऊन तो कार्यकर्त्यापर्यंत आणि जनतेपर्यंत पोहोचवण्याचा ह्या बैठकीमधून प्रयत्न आहे.
नेमकं काय ठरलं आता या बैठकीमध्ये?
त्या बैठकीमध्ये हेच ठरलं की पक्षाच्या सगळ्या घडामोडीमध्ये अगदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन होण्यापासून ते आता पक्ष फुटण्यापर्यंत सगळ्या घडामोडीमध्ये जे कार्यकर्ते पक्षाबरोबर राहिले, पक्षाचा विचार, पवारसाहेबांचा विचार ज्यांनी खेडापाड्यात प्रयत्न केला, ज्यांनी कधीही स्वार्थासाठी दुसऱ्या पक्षात गेले नाही, कधी कुठल्या उमेदवारीसाठी गेले नाही, अशा कार्यकर्त्यांना आणि सामान्य कुटुंबातील, कारण काय झालं की बीड जिल्ह्यामध्ये सगळे प्रस्थापित एकत्र झाले, सर्व पक्षीय.
यानंतर किसान सेलचे तालुका अध्यक्ष म्हणून दत्ता इंगळे यांना अशी विनंती करतो की त्यांनी
अशा वेळेस जेव्हा जेव्हा प्रस्थापित एकत्र होतात तेव्हा तेव्हा आपल्या जिल्ह्याचा इतिहास आहे की जनता प्रस्थापिताच्या विरोधात मतदान करते. त्यामुळे ही परिस्थिती आता तयार झालेली आहे. त्यामुळं आम सगळ्यांची मागणी आहे की पक्षाच्या निष्ठावान कार्यकर्त्याला संधी द्यावी आणि प्रस्थापित कुटुंबापेक्षा सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला संधी द्यावी.
एकंदरीत समजा बजरंग सोनवणे यांना जर पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली तर पुढची भूमिका काय असणार?
नाही, आम्ही पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळेच मिळा शेवटी पवारसाहेब जो निर्णय घेतील त्याच्या पाठीशी आम्ही त्या ठिकाणी उभारणार आहोत. परंतु आम्हाला आमचं पक्षाचं म्हणणं आहे की बाबा ज्यांना संधी मिळालेली आहे पूर्वी, कारण काय लोकांमध्ये फिरताना हेही दिसतंय की लोकांना नवीन चेहरा पाहिजे ह्या जिल्ह्यामध्ये. ज्यांना वारंवार सत्तेच्या संध्या मिळाल्या, जिल्हा परिषदमध्ये मिळाल्यात, जिल्हा परिषदमध्ये संध्या मिळाल्यात, पंचायत समिती मिळ मिळाल्यात, एकदा उमेदवारी मिळालेली आहे, अशा सगळ्या संध्या ज्यांना मिळालेल्या त्यापेक्षा नवीन का कार्यकर्त्यांना नव्या चेहऱ्याला संधी दिली पाहिजे आणि ह्या लोकांनी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, हे एक आमचं सगळ्यांचं मत आहे यामध्ये.
पाच महिन्यापूर्वी बैठक झाली, नेमकं त्या बैठकीमध्ये काय ठरवलं होतं?
नाही, बैठकीत उमेदवारी कधीच ठरलेली नाही. बैठकीत फक्त पवारसाहेब सूचना करत असतात की कार्यकर्त्यांना कामाला लागा, पक्ष बांधणी करा, त्यामुळं आपलं वातावरण कसं हेच आजमावत असतात. आणि बीड जिल्ह्यामध्ये गाव तिथं पवारसाहेबांचा कार्यकर्ता आहे, असं कुठं तुम्हाला वाडी वस्ती तांडी असं नाही जिथं पवारसाहेबांना मानणारा मतदार नाही. त्याच्यामुळं एकदा पवारसाहेबांनी आदेश दिला की लोक पेटतात, काम करू लागतात आणि तेच आपण बघितलं. आम्हाला आनंद आहे की पक्षाचं वातावरण आज भाजप विरोधी ह्या जिल्ह्यामध्ये करण्यामध्ये आम्ही लोक यशस्वी ठरलेलो आहे पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शन, त्यामुळं आमच्या पक्षाकडे ओघ वाढलेला आहे. आत्ता एकच आलं आहे, माझं तर मत आहे जे गेले ते सगळ्यांनी वापस यावं, आम्ही त्यांचं स्वागत करायला तयार आहोत, परंतु पक्षाने निष्ठावंताच्या पाठीमागे उभा राहील.
Okay, thank
Phule, Savitribai Phule, doctor Babasaheb Ambedkar या महापुरुषांचे विचार खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये जो जोपासण्याचं काम, त्या विचारावर या ठिकाणी राज्यकारभार करण्याचं काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची जी काही मनोभावना आहे, जी काही इच्छा आहे की भविष्यामधल्या ज्या ज्या काही निवडणुका होतील, स्थानिक स्वराज्य संस्था, विधानसभा निवडणुका होतील किंवा लोकसभेच्या ज्या काही निवडणुका होणार आहेत, त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जी काही निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना या ठिकाणी भविष्यामध्ये न्याय मिळाला पाहिजे, या प्रकारची भावना कार्यकर्त्यांच्या मनामध्ये या ठिकाणी त्यांना विश्वास देण्यासाठी, त्यांना त्या ठिकाणी आधार देण्याच्या अनुषंगानं या ठिकाणी या बैठकीचं आयोजन या करण्यात आलेलं आहे. आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे विविध प्रश्न आहेत त्या प्रश्नामध्ये खऱ्या अर्थानं या केज विधानसभा मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठीचा लढा सातत्यानं आपण सर्वजण एक कार्यकर्ते म्हणून, पवार साहेबांचे कार्यकर्ते म्हणून आपण हा लढा लढत आलेलो आहे. भविष्यामध्ये पण आपण या ठिकाणी समाजाचं काहीतरी देणं लागतो, कारण पवार साहेबांचं जे काही धोरण आहे, आपण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे पवार साहेबांचं धोरण आहे. ते धोरण घेऊन आपण त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला भविष्यामध्ये सर्वसामान्य माणसाला सुखी करण्यासाठी, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आपल्याला भविष्यामध्ये हातात हात घालून या ठिकाणी काम करायचं आहे. आज आपण पाहतो की या राज्याची, देशाची परिस्थिती अतिशय विचित्र झालेली आहे. सर्वसामान्य माणूस या ठिकाणी मनमोकळं बोलायला या ठिकाणी घाबरत आहे. काही दिवसापूर्वी, दोन तीन दिवसापूर्वी केजरीवाल या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. सुड सुडीचं सूड भावनेचं राजकारण भाजपकडनं या ठिकाणी केलं जात आहे. त्यामुळं कुठंतरी सर्वसामान्य माणसाचा आवाज या ठिकाणी दाबण्याचं काम भाजप या ठिकाणी करत आहे. त्यामुळं त्यांची जागा दाखवण्याची ही खरी वेळ आहे. त्यामुळं पवार साहेबांच्या विचारावर, पवार साहेबांच्या निष्ठेवर आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. भविष्यामध्ये पवार साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला या केज विधानसभामध्ये खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम आपल्याला सर्वांना या ठिकाणी करायचं आहे. यानंतर म्हणजे मी जास्त अधिकचं काही बोलणार नाही. ज्यावेळेस निवडणुकीच्या सभा होतील, निवडणुकीच्या जे काही बैठका होतील, त्या बैठकाच्या माध्यमातून मी जे काही माझं मत आहे त्या ठिकाणी मांडणार आहे. फक्त एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की पवार साहेबांच्या निष्ठेवर, पवार साहेबांच्या विश्वासावर आपण या ठिकाणी विश्वास ठेवून जे काही कार्यकर्ते या ठिकाणी आलेले त्यांच्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही. मी सदैव आपल्या सोबत आहे हा शब्द या बैठकीच्या निमित्ताने देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब. यानंतर
अगदी एका छोट्याशा मेसेजवर आपण नेकनूरपासून सगळे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालात. फक्त केज मतदारसंघातलेच नाही तर आमच्या परळी मतदारसंघातलेही कार्यकर्ते, काही माजलगाव मतदारसंघातलेही कार्यकर्ते या ठिकाणी येत आहेत, प्रमुख कार्यकर्ते, आणि आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मनापासून मी तुमचे आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. या सहविचार बैठकीसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले या बैठकीचे अध्यक्ष, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, केज विधानसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब पक्षाच्या अध्यक्ष श्री सुरेश तात्या पाटील साहेब, ज्यांनी आत्ता या ठिकाणी प्रस्तावित केलं ते केज मतदारसंघाचे आपले सगळ्यांचे नेते माजी आमदार श्री पृथ्वीराज साठे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले अंबाजोगाई तालुक्याचे अध्यक्ष श्री अमर देशमुख, केजचे तालुका अध्यक्ष श्री आमचे शंकर जाधव साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या संजीवनीताई देशमुख, आमच्या आत्ताच ज्यांची अंबाजोगाई शहर अध्यक्षपदी निवड झाली त्या देशमुख मॅडम, अंबाजोगाई तालुक्याच्या अध्यक्षा श्रीदेवी शिंदे मॅडम, केजच्या अध्यक्षा तस्लीमताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस बन आणि जुने नेते म्हणजे ज्येष्ठ नेते श्री बन्सी अण्णा जोगदंड साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले परळीतून आलेले जिल्हा उपाध्यक्ष बाबा शिंदे, व्यासपीठावर उपस्थित असलेले युवराज मगर, आमचे सोशल मीडियाचे मराठवाड्याचे अध्यक्ष खामकर साहेब, उपस्थित सर्वच, जरी कुणाचं नाव घ्यायचं, आमचे बाजार समितीचे संचालक तानबा लांडगे, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच शहराचे अध्यक्ष शहाजहानभाई पठाण, शहराचे कार्याध्यक्ष गोविंद टेकाळे, युवकचे अध्यक्ष या ठिकाणी असलेले युवकचे सगळे पदाधिकारी, अध्यक्ष अमित चौधरी, आमचे ज्येष्ठ नगरसेवक पूर्वीचे या ठिकाणी उपस्थित आमचे मित्र मुनवर भाई, या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर फुरसे, सगळेच पदाधिकारी, खास बदलापूरहून आलेले गज्जू पटेल, हनुमंत मोरे, इस्थळचे आमचे सरपंच निखिल, सगळे या भागातून आलेले अंकुश ढोबळे, उपस्थित सर्वच नेकनूरचे देवगुडे साहेब, संजय शिंदे, आमचे गव्हाणे साहेब, उपस्थित सगळेच पदाधिकारी, शिक्षक संघटनेचे अध्यक्ष बी के मसने, आता नाव घेणं सगळ्याचं शक्य नाही, त्यामुळे उपस्थित सर्वच पदाधिकारी, मित्रांनो, कार्यकर्त्यांनो, जयजीत बापू, खरं तर हे सगळे कार्यकर्ते म्हणजे आदरणीय पवार साहेबांवर निष्ठा राखणारे कार्यकर्ते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाल्यापासून आजपर्यंत पवार साहेबांच्या बाजूनं, शरद पवार साहेबांच्या विचाराच्या मागं तन मन धन लावून काम करणारे कार्यकर्ते. या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथला कुठलाही कार्यकर्ता असो, त्यांनी गेल्या पक्ष स्थापल्यापासून आजपर्यंत म्हणजे पंचवीस वर्षाच्या काळामध्ये कधी या ठिकाणी उमेदवार बघितला नाही, कधी परिस्थिती बघितली नाही. पवार साहेबांनी आदेश दिला, पक्षाने आदेश दिला की तेच आपलं काम, तेच आहे आपलं ध्येय, म्हणून जीवाचं रान करीत फिरणारे हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आणि आज आपण सगळे एका विचारासाठी या ठिकाणी जमलेलो. मित्रांनो, या निमित्तानं मला काही माझ्या भावना तुमच्याशी व्यक्त करायच्या. आपल्यापैकी सगळ्यांना काही गोष्टी माहिती, काही गोष्टीची उजळणी तुमच्याशी करायची. मला आठवतं एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेस पक्षानं आदरणीय पवार साहेबांचं निलंबन केलं, संगमाजी तारिक अनवर आणि आदरणीय पवार साहेबांचं, आणि ह्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जपत आदरणीय पवार साहेबांनी दहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी शिवाजी पार्कवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि त्यापासून आजपर्यंत हा पक्ष महाराष्ट्राची, देशाची सेवा करत आला. ज्या दिवशी पवार साहेबांनी हा पक्ष स्थापन केला त्या दिवशी मी छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविद्यालयीन शिक्षण घेत होतो. अगदी त्या दिवशी मी ह्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि तेव्हापासून आजपर्यंत ह्याच पक्षामध्ये काम करतो.
आदरणीय पदमसिंह पाटील साहेब त्यावेळेस पालकमंत्री झाले. निवडणुकीत पहिली आपली सत्ता आली आणि त्यांनी मला अहो संभाजीनगर जिल्ह्याचं विद्यार्थी काँग्रेसचं उपाध्यक्ष केलं. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या चळवळीमध्ये काम केलं, विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडले. माझी पदवी घेतल्यानंतर मी अंबाजोगाईमध्ये आलो, या ठिकाणी व्यवसाय चालू केला. त्याच वेळेस आदरणीय पवार साहेबांनी देशातल्या कुठल्याही पक्षानं पहिल्यांदा डॉक्टर सेल स्थापन केला, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं स्थापन केला. आणि त्या पक्षाचं सुप्रियाताई तेव्हा नुकत्या राजकारणात आल्या होत्या आणि त्यांनी डॉक्टर सेल पाहायला चालू केला. स्वर्गीय दिलीप गोले त्याच्या राज्याचे अध्यक्ष होते आणि स्वर्गीय विमलताई मुंदडा व जयसिंगराव गायकवाड साहेब यांच्या सांगण्यावरून त्या जिल्ह्याचा अध्यक्ष मी झालो डॉक्टर सेलचा. आठ वर्ष राष्ट्रवादी डॉक्टर सेलचा पहिला अध्यक्ष म्हणून काम केलं. वेगवेगळे कॅम्प असतील, आरोग्य क्षेत्रामध्ये प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न केला, संघटना बांधण्याचा प्रयत्न केला. आणि त्या काळात ज्या काही निवडणुका आल्या, मग नगरपालिकेचे असो, विधानसभेचे असो, लोकसभेचे असो, त्याच्यामध्ये जे काही कष्ट करता येतील ते करण्याचं काम केलं. त्या काळातलं माझं काम बघून त्यावेळेस पृथ्वीराज साठे साहेब अंबाजोगाई नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते. स्वर्गीय विमलताई मुंदडा ह्या जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या. अमर भैया जेव्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन होते, त्यांनी माझं काम बघून मला अंबाजोगाई नगरपालिकेचे स्वीकृत नगरसेवकपदी नेमलं. मला तिथं काम करण्याची संधी दिली. साठे साहेब इथं साक्षीदार आहेत. तुम्हाला सांगतो, मी दोन वेळेस नगरसेवक होतो. साठे साहेब तुम्ही इथं सांगा, एक रुपयाची गुत्तेदारी मी केली नाही. कुठल्या गुत्तेदारीतला कार्यकर्ता नाही, मी टक्केवारीतला कार्यकर्ता नाही. मी नगरपालिकेच्या मिटिंगला जायचो तेव्हा मिटिंगचं मानधन शंभर रुपये होतं. सही करायचो ते शंभर रुपये घ्यायचो, खाली येताना ग्रंथालयाच्या माणसाला द्यायचो, ह्याच्यातून एक पुस्तक घे. कारण आम्ही शरद पवारांच्या विचारावर चालणारे माणसं आहे. पवार साहेबांनी मला चव्हाण सेंटरमध्ये सदस्य केलं, चव्हाण सेंटरची जबाबदारी दिली आणि यशवंतराव चव्हाण साहेबांचाच विचार ऐंशी टक्के समाजकारणाचा आणि वीस टक्के राजकारणाचा घेऊन आम्ही या ठिकाणी चाललो. दुर्दैवानं विमलताईंचं निधन झालं. पृथ्वीराज साठेसारख्या सामान्य कार्यकर्त्याला पक्षाने संधी दिली निवडणूक लढवायची. मला त्यांचं कौतुक वाटतं. ज्या वेळेस पृथ्वीराज साठेंना माहीत नव्हतं स्वतःची उमेदवार आहे, तरी ते कष्ट करत होते. ते स्टेजवर खाली बसत होते आणि त्यांच्या नावाची आदरणीय पवार साहेबांनी घोषणा दिली तेव्हा ते सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटलं की मला ती संधी मिळाली आणि प्रत्येक जण पेटून उठला आणि आणि पृथ्वीराज साठेसारख्या सामान्य माणसाला सगळ्यांनी आमदार केलं. ही ताकद एका कार्यकर्त्याची आहे. हा पृथ्वीराज साठे साहेबांचा एकट्याचा विजय नसतो, ते पवार साहेबाला मानणाऱ्या प्रत्येक माणसाचा, त्यांना कष्ट केलेल्या माणसाचा विजय असतो. आणि त्या निवडणुकीत आम्ही केलेलं काम बघून तेव्हा निरीक्षक उमेश पाटील या ठिकाणी आले होते. तेच उमेश पाटील राज्याचे युवकचे प्रदेशाध्यक्ष झाले आणि त्यांनी बोलवून मला प्रदेशचं सरचिटणीस केलं. डॉक्टर सेल झालं, युवकमध्ये काम केलं, प्रदेशवरचं तिथं काम बघून सुप्रियाताईंनी आणि पवार साहेबांनी मला डॉक्टर सेलच्या राज्याच्या अध्यक्षाची जबाबदारी, एवढं सन्मानाचं पद दिलं आणि सर्वात जास्त काळ एखाद्या संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदावर काम करण्याची मला संधी मिळाली. सलग नऊ वर्ष राष्ट्रवादी डॉक्टर सेलचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी काम केलं. आणि मी तुम्हाला अतिशय गर्वानं सांगतो की आज सुद्धा कुठल्याही पक्षाकडं एवढा मोठा डॉक्टर सेल नाही, तो फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे. आज तुम्ही जर गेलात अगदी गडचिरोलीला सुद्धा राष्ट्रवादी डॉक्टर सेलचा तुम्हाला पदाधिकारी दिसतो. तुम्ही कोकणात जा, अगदी नंदुरबारमध्ये जा, त्या संघटना बांधणीचं काम मी केलं. एकदा नाही, कमीत कमी चारदा हा महाराष्ट्र मी पाया घालून घातला असेल, तुम्हाला सांगतो. जे जे पवार साहेबांनी सांगितलं ते ते केलं. पवार साहेबांनी सांगितलं, एकदा रात्री फोन आला की सा सांगली सातारा भागामध्ये पूर आलाय, नरेंद्र तुला जावं लागेल. सकाळी अकरा वाजता सांगितलं, सकाळी सहा वाजता मी बॅग घेऊन निघालो. पंधरा दिवस तिथं राहिलो, जवळपास दीडशे कॅम्प त्या ठिकाणी घेतले, सांगली, सातारा, कोल्हापूर. जीवाचं रान केलं आम्ही. कुठं राहिलो माहीत नाही. एकदा साहेबांनी सांगितलं की पळायचं एवढंच आम्हाला माहिती. कोकणामध्ये पूर आला, पवार साहेबांनी सांगितलं जायचंय, पळालो, तिथं जाऊन राहिलो, तिथं कष्ट केलं, प्रत्येक रुग्णाची सेवा केली. कोविड आली, पवार साहेबांनी सांगितलं नरेंद्र एक दिवस घरी बसायचं. आमच्या पक्षातले काही लोक मोठ्या प्रमाणावर सत्तेमध्ये गेले, परंतु आम्ही सगळ्या व्यासपीठावरच्या लोकांनी निर्णय घेतला की आम्हाला पवार साहेबांबरोबर राहायचं. काही हो, आम्हाला पवार साहेबांची साथ सोडायची नाही. त्या जिल्ह्यातल्या चार पैकी तीन आमदार गेले. आमच्या अंबाजोगाई केज तालुक्यातले ज्यांना जे नगराध्यक्ष होते ते गेले, जे जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते ते गेले, ज्यांना लोकसभेच्या उमेदवाऱ्या मिळाल्या ते गेले, परंतु आम्ही पक्षाची निष्ठा जागवत या ठिकाणी राहिलो. अतिशय कठीण काळामध्ये सुद्धा हे पदाधिकारी पक्षाचं काम करत राहिले. लोकसभेची निवडणूक जवळ येऊ लागली, पवार साहेबांनी बैठक घेतली आणि एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीला आणि त्यांच्याबरोबर आमच्यातून फुटून गेलेले लोक, सगळे प्रस्थापित जिल्ह्यातले एक जागी झालेले लोक आणि त्यांच्या विरोधात लोकसभा लढायची आपल्याला. पवार साहेबांनी सांगितलं की आपल्याला लढायची, आपण तयारी करा. एवढ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढायला कुणी तयार होईना झालं. त्यावेळेस मी, जयसिंग काका गायकवाड, सुशीला मोराळेने आम्ही सांगितलं की साहेब आम्ही लढतो, आम्ही फिरतो आणि गाव गाव फिरायला आम्ही चालू केलं. गेले तीन महिने झालं, तुम्हाला सगळ्यांना माहिती, तुमच्या बहुतांश लोकांच्या गावामध्ये मी आलो आणि गेल्या तीन महिन्यापासून तुम्ही सगळ्यांनी आम्हाला साथ दिली. मराठवाड्यात म्हणजे बीड जिल्ह्यातले गाव गाव पालथा घातला, चौदाशे गावाचं तेवीसशे अठ्ठेचाळीस बूथ आहेत या जिल्ह्यामध्ये, एकवीस लाख पंधरा हजार आठशे तेरा मतदान आहे. सगळ्या ठिकाणी जायचा प्रयत्न केला. आदरणीय पवार साहेबांनी माझ्या कामाचं कौतुक केलं. पवार साहेब म्हणाले की लोकसभेची उमेदवारी जाहीर नसताना देखील, कुठलीही यंत्रणा हाताशी नसताना, कुठलं पद मोठं हाताशी नसताना, सत्ता हाताशी नसताना एवढं फिरलेला पहिला कार्यकर्ता डॉक्टर नरेंद्र काळे.
मी आधीच सांगितलं, पवार साहेबांनी एकदा सांगितलं की विचार करायचा नाही, पळा म्हणलं की पळायचं, परिणामाचा विचार करायचा नाही, एवढं जाणणारा आम्ही कार्यकर्ता आहे. आम्ही पळालो, त्याच्यामुळं जिल्ह्यामध्ये पक्षाचं पुन्हा वातावरण तयार झालं. वातावरण चांगलं तयार झालं. मी जेव्हा पळा फिरतोय तुम्हाला सांगतो काय काय दिसलं, मी अत्यंत गांभीर्यानं सांगतो, ह्या जिल्ह्यातला सामान्य माणसाची इच्छा हे भाजपचं सरकार उलटायचं. हे भाजपच्या विरोधी जनलाट आता लोकांमध्ये तयार झाली. गावागावात गेलं तर लोक म्हणतात आमच्या सोयाबीनला भाव नाही. कुणी दोन वर्षाचं सोयाबीन ठेवलंय, कुणी तीन वर्षाचं सोयाबीन ठेवलंय. कपाशीला भाव नाही. गोदापट्ट्यामध्ये कापूस पिकवला जातो. आमच्या आष्टी पाटोद्यामध्ये आपल्या नेकनूर भागामध्ये मोठ्या प्रमाणावर कांदा पिकवला जातो. निर्यात बंदी केली, जो कांदा चाळीस रुपयाला जाणार होता तो सात आणि आठ रुपयाला कांदा गेला. दुधाचे भाव पडले. प्रत्येक शेतकरीला वाटतं की हे सरकार आता बदललं पाहिजे, हे सरकार माझं नाही. शेत शेतकऱ्याच्या पिकाच्या विमाचे प्रश्न आहे, पिकाच्या अनुदानाचा प्रश्न आहे. आमच्या जिल्ह्याचा कृषी मंत्री आहे परंतु त्याची मदत होत नाही, ही आमच्या शेता सगळ्या सामान्य माणसाची भावना आहे. त्याच्यामुळं शेतकरी निवडणुकीची वाट बघतो. तुम्हाला सांगतो, तीच परिस्थिती युवकांची आहे. फिरतोय, नरेंद्र मोदींनी आश्वासन दिलं होतं दरवर्षी अडीच कोटी रोजगार करू, अडीच लाख पदं ह्या राज्य सरकारची रिकामी आहेत. नोकर भरती होत नाही, परीक्षा निघाली तर पेपर फुटतो, ते व्यवस्थित निकाल लागत नाही. आमच्या सर्वसामान्य पोरांना नोकऱ्या मिळत नाहीत. गावागावाला गेलं तर शेकडो पोरं बिन नोकऱ्याचे बेरोजगार पोरं भेटतात. कायदा व सुव्यवस्थेची हीच परिस्थिती आहे. आमच्या हजारे साहेब येत आहेत, तुम्ही सांगा बरं, तुमच्या आयुष्यात कधी बघितलं का की पोलीस स्टेशनमध्ये सत्तेतला आमदार गोळ्या घालतोय? ह्या सरकारमध्ये ते पण झालं, सत्तेतलाच आमदार गोळ्या घालतोय. एवढी कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती वाईट आहे. रात रोज ड्रग्ज मिळतं, आपल्या संभाजीनगरमध्ये सुद्धा ड्रग्ज मिळतो, रोज ड्रग्जचे साठे सापडतात. आमची तरुणाई व्यसनाधीन होऊ लागली, परंतु तिकडे गृहमंत्र्याचं लक्ष नाही, फडणवीसांचं लक्ष नाही. त्यांचं लक्ष पक्ष फोडण्यामध्ये, लोकांच्या प्रश्नावर लढलेल्या माणसांच्या वर एस I T नेमण्यामध्ये, ह्यांच्यामध्ये त्यांचं लक्ष आहे. पक्ष फोडले गेले, लोकांमध्ये पक्ष फोडल्यावर चीड आहे. उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, आदरणीय पवार साहेबांचा पक्ष फोडला, हे दोन्ही पक्ष महाराष्ट्राच्या मातीमध्ये तयार झालेले पक्ष होते. आमचा पक्ष फोडला, सर्वसामान्य माणसाला ही चीड आली की बाबा उद्धव ठाकरेंचा पक्ष तुम्ही फोडला, पवार साहेबांचा पक्ष फोडला. लोक वाट बघतायत निवडणुकीची, ह्या सगळ्या झुंडशाही हुकुमशाही जी आहे त्याची जिरवण्यासाठी लोक चिडले. आमचा पक्ष दुसऱ्याला दिला, आमचं चिन्ह दुसऱ्याला दिलं आणि तरीही ह्यांचं भागलं नाही. रोज कुणाला ईडी वगैरे लावायचं काम चालू. ज्यावेळेस साहेब त्या पक्ष फोडला त्याच्याविषयीही लोकांना चीड आहे की बाबा काही कारण नसताना तुम्ही आमचा पक्षच फोडला. त्याच्यामुळं ही लोकसभेची निवडणूक महत्वाची.
जेव्हा तात्या चार पैकी तीन आमदार दुसऱ्या पक्षात निघून जातात तेव्हा ही लोकसभेची निवडणूक ही फक्त निवडणूक नाही, ही निष्ठेची निवडणूक आहे. आणि जेव्हा निवडणूक आपल्याला निष्ठेची करायची, भाजप बरोबरच आपल्यातून पळून गेलेल्या लोकांबरोबर जेव्हा इलेक्शन लढायचंय तेव्हा लोकसभेचा कॅन्डिडेट निष्ठावान असला पाहिजे का नाही? माझं तेच म्हणणं आहे, जर निवडणूक पळून गेलेल्या बरोबर लढायची तर उमेदवार निष्ठावान द्या. दुसरी गोष्ट मला फिरताना जाणवली, जरांगे पाटलांचं आंदोलन चालू आहे, लोकांमध्ये भावना आहे सरकारनं आम्हाला फसवले, धनगर समाज म्हणतोय सरकारनं आम्हाला फसवले. आणि ह्या सामान्य लोकांच्या आंदोलनाचा अंडर करंट असा आहे की जिल्ह्यामधली जनता प्रस्थापिताच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे मी म्हणतोय सगळे प्रस्थापित आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात झाले तर प्रस्थापित नको, सामान्य घरातला माणूस द्या पवार साहेब. ज्या पद्धतीनं ब्याऐंशीला सामान्य माणूस तुमच्या पाठीमागे उभा राहिला तसाच आता उभा राहील हे मी तुम्हाला सांगतो. कारण मनोज जरांगे या सामान्य माणसानं आंदोलन निर्माण केले, सामान्य माणूस शरद पवार साहेबांच्या बरोबर. तिसरी गोष्ट आहे, लोकांचा भाजपच्या विरोधात रोष आहे. भारतीय जनता पार्टी हुकुमशाही पद्धतीने वाढते म्हणते. काल एका मुख्यमंत्र्याला तुरुंगात घातलं, संविधान बदलायची यांची नियत आहे, त्याच्यामुळे लोकांना भाजपविषयी रोष आहे, भाजप लोक म्हणतात. मग जर भाजपच्या विरोधात लढायचंय तर माझं पक्षाला म्हणणं आहे की जो कधीच भाजपमध्ये गेला नाही अशा माणसाला उमेदवारी द्या साहेब. जर कुणी जिल्हा परिषदेसाठी भाजपमध्ये जात असेल, कुणी आमदारकीसाठी भाजपमध्ये जात असेल, कुणी कमळावर इलेक्शन लढत असेल तर अशा माणसाला कशाला निवडणूक देता? त्याच्यापेक्षा कायम तुमच्या पशी राहिलेल्या चोवीस कॅरेट सोन्याला निवडणुकीची उमेदवारी द्या, लोक त्याच्या पाठीमागे उभा राहतील. हे सांगणं आमचं ते ते आमचं सांगणं. त्याच्यासाठी आम्ही सहविचार सभा घेतली. पक्षामध्ये निवडणुकीच्या तोंडावर वातावरण बदललंय, भाजपच्या विरोधी जनमत तयार होते, त्याच्यामुळं अनेकांना वाटतंय की पक्षामध्ये वापस यावं. ही चांगली गोष्ट आहे. तात्या साठे साहेब, अमरभाई, आपण पक्ष वाढवायला बसलेलो. आमच्या पक्षामध्ये जर लोक पुन्हा येत असतील तर आम्हाला त्याचा आनंद आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो की पक्ष आमचा वाढला पाहिजे, पक्ष मोठा झाला पाहिजे. परंतु काही दिवसापूर्वी अंबाजोगाईमध्ये पालकमंत्र्याच्या कार्यक्रमात मी एक भाषण ऐकलं साहेब. एक नेते म्हणाले, जेव्हा पक्ष फुटला तेव्हा अजितदादाकडे सगळ्यात पहिल्यांदा मी गेलो.
तेच नेते सगळ्यात पहिल्यांदा आमच्या पक्षात आले, ह्याचा मला आनंद आहे. तुम्ही पहिल्यांदा आमच्या पक्षात वापस आलात, तसेच सगळे लोक वापस आमच्या पक्षात यावे. आम्ही स्वागत करायला बसलोय, कारण आम्ही स्वार्थी नाही. आम्हाला आमचा पक्ष उभा करायचा आहे, आम्हाला पवार साहेबांची ताकद उभा करायची. तुम्ही आलात याचा मला आनंद आहे, परंतु तुम्ही आल्यावर आमच्या पक्षातल्या सामान्य कार्यकर्त्याला ताकद द्यायचं काम करा. गटबाजी सोडून द्या आणि आमच्या पक्षातल्या जो माणूस कायम पक्षासाठी लढतोय त्याच्या मागे उभा राहायची भूमिका या ठिकाणी घ्या. गेल्या वेळेस लोकसभेला ह्याच सामान्य माणसाने पाच लाख नऊ हजार मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या उमेदवाराला दिली. ही कुणाची एकट्या दुकट्याची मतं नाही, ही शरद पवार साहेबांची मतं आहे. आणि जर कुणी म्हणत असेल ही माझी एकट्याची मतं आहे तर त्या मतांचा अपमान आहे. हे माझा कार्यकर्ता दिवस रात्र शरद पवार साहेबाला मानणारा कार्यकर्ता फिरतो तेव्हा पाच लाख नऊ हजार मतं तयार होतात, एवढा डोंगर तयार होतो आणि तोच पुन्हा ह्या निवडणुकीमध्ये दिसेल एवढं मला वाटतं. तुम्ही आलात, आम्ही तुमचं मनापासून स्वागत करतो, परंतु आता काळ बदलला आहे. बीड जिल्ह्यातल्या लोकांनाही वाटतं एकाच घरात पती आमदार झाला की पत्नी आमदार, ती झालं की पोरगा आमदार, मी जिल्हा परिषद सदस्य, मी झालो की बायको जिल्हा परिषद सदस्य, बायको झाली की पोरगी, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जो सामान्य कार्यकर्ता काम करतो त्याला संधी मिळाली पाहिजे, त्याला संधी मिळाली पाहिजे. आदरणीय बजरंग बाप्पा सारखा ताकदवान माणूस आमच्या पक्षात आला याचा आम्हाला आनंद आहे. जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते, अनेक वर्षापासून पद त्यांच्याजवळ आहे, कारखाना त्यांच्याजवळ आहे, लोकसभेची उमेदवारी त्यांनी हे केली. त्यांच्यासारखा माणूस आला, आमच्या पक्षाची ताकद वाढली याचा आनंद आहे. आता माझी त्यांना एकच विनंती आहे, बाप्पा तुम्हाला गेल्या वेळेस संधी उभा मिळाली, यावेळेस आता तुम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभा राहा. तुम्ही सांगितलंय मी पक्षामध्ये काही न मागता आलोय, त्या शब्दाला कायम राहा. आणि ज्यांनी पक्ष बांधण्यासाठी गेली पंचवीस वर्ष काम केले त्यांच्या पाठीशी तुम्ही उभा राहा, सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी उभा राहा. गेल्या वेळेस साठे साहेबाला निवडून आणायची संधी तुमची हुकली, ह्या वेळेस तुम्हाला पुन्हा संधी दिली, पुन्हा पृथ्वीराज साठेला केजमधून निवडून आणा आणि माझ्यासारख्या माणसाची लोकसभेसाठी निष्ठावान माणसाची बाप्पा शिफारस करा, आमच्या पाठीशी उभा राहा. सामान्य माणसांना जिल्हा परिषदेच्या संध्या घ्या, सामान्य माणसाला पंचायत समितीच्या संध्या घ्या आणि तुमची जी काही यंत्रणा, जी काही ताकद आहे ते सामान्य माणसाच्या पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी वापरा. एवढंच सांगायला मी या ठिकाणी आलोय. मी तुम्हाला विनंती करतो, व्यक्ती महत्वाचा नाही, पक्ष महत्वाचा आहे.
उद्या पण संधी कुणालाही मिळो, आपण सगळे पाठीशी उभा राहू. परंतु या ठिकाणी आमचे धारूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष युवराज विरोधात लढाई कधीच बाहेरची सोयरीक नसलेल्या माणसाला तिकीट द्या आणि बघा बीड जिल्ह्यामध्ये काय इतिहास होतो. तुम्हाला मी खात्री आहे, तुम्हाला सांगतो, पवार साहेब जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागे उभं राहिले तर मी शंभर टक्के निवडून द्या. जाता जाता मी जास्त बोलत नाही कारण तुमचं आम्हाला ऐकायचंय, परंतु या ठिकाणी काही मीडिया आहे, मी अत्यंत जबाबदारीने या ठिकाणी शेवटचे दोन वाक्य सांगतो. जर आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या माणसाला उमेदवारी दिली तर, मी आधीच सांगितलं, मी गुत्तेदारीतला माणूस नाही, मी टक्केवारीतला माणूस नाही, माझी बेहिशोबी मालमत्ता नाही, माझी बेनामी मालमत्ता नाही. माझ्यासारख्या माणसाला जर तिकीट दिलं तर मी जो निवडणूक अधिकाऱ्याकडे अर्ज भरेल तो स्कॅन करून प्रॉपर्टीचे काय काय लिहिलं मी फेसबुकवर टाकेल. एवढं वर्षी मार्चच्या नंतर, आर्थिक वर्ष संपल्यानंतर माझ्या संपत्तीचा लेखाजोखा बीडच्या जनतेच्या पुढे मांडील, एवढं मी या ठिकाणी सांगतो. जे काय खासदार म्हणून मला भत्ते मिळतील त्याचं सुद्धा काय केलं हे लोकांच्या पुढे मांडील, एवढं मी तुमच्या सगळ्यांच्या पुढे ह्या केज आंबेजोगाईतल्या निष्ठावंत कार्यकर्त्याच्या पुढे वचन देतो आणि मी तुम थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण जो आपला या पक्षा संदर्भात मतदारसंघाचे अध्यक्ष आदरणीय सुरेश तात्या पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
माजी आमदार पृथ्वीराजजी साठे साहेब, नरेंद्रजी काळे साहेब, या अंबाजोगाई तालुक्याचे तालुका अध्यक्ष अमर भैया देशमुख साहेब, केज तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष.